आजी सोडत झाली एकूण सोळा जागांसाठी त्याच्यामध्ये आरक्षणाचं आपल्याकडे एकूण अनुसूचित जाती करता एक जमातीकरता तीन नागरिकांचा मागासो वर्ग करता चार आणि अनार इतर जागा ज्या आहेत त्या सर्वसाधारणसाठी राहिल्या त्यामध्ये अनुसूचित जा म्हणजे त्यामध्ये उदयपूर हा जो गण आहे तो अनुसूचित जमातीसाठी अनुसूचित जमातीसाठी आरक्षित झाला दोन नंबरचा डिंगोरे जो आहे ते तो सर्वसाधारण महिला तीन नंबरचा ओतूर जो आहे तो सर्वसाधारण चार नंबरचा धालेवाडीतर्फे हवेली जो आहे तो सर्वसाधारण महिला पाच नंबरचा पिंपळवंडी नंबर हा सर्वसाधारण सहा नंबरचा आय हा नागरिकांचा मागास वर्ग महिला सात नंबर राजौरी हा सर्वसाधारण राहिला आहे आठ नंबरचा बेल्ले हा नागरिकांचा मागास वर्ग नऊ नंबरचा बोरी बुद्रुक सर्वसाधारण दहा नंबरचा गण थोडं जो आहे तो नामाप्र महिला अकरा नंबरचा नाराणगाव जो गट आहे तो अनुसूचित जाती महिले त्यात राखीव झालेला आहे बारा नंबरचा जो वारुवळी गण आहे तो सर्वसाधारण महिला तेरा नंबरचा सावरगावचा गट जो आहे तो सर्व ना नाम नागरिकांचा मागासप्र वर्ग चौदा नंबरचा कुसूर जो आहे तो सर्वसाधारण आहे पंधरा नंबर बारा जो आहे तो अनुसूचित जमाती महिला आणि सोळा नंबरचा तांबे जो आहे तो अनुसूचित जमाती महिला अशा पद्धतीने आपले सोळा जणांचं आरक्षण निश्चित झाले आहे सर्वसाधारण त्याच्यामध्ये एक आपल्याला एकूण सर्वसाधारणसाठी जा, पाच जागा आपल्या त्या जा अनारक्षित राहिलेल्या आहेत सोळापैकी सोळापैकी पाच जागा अनारक्षित राहिलेल्या सर्वसाधारण महिलांसाठी तीन जागा कुठल्या त्यामध्ये सर्वसाधारण महिलांसाठी धालेवाडीतर्फे हवेली त्याच्यानंतर डिंगोर दोन नंबरचा गोंधळ गोंधळ आहे तो डिंगोर आणि वारुवाडी ह्या जा तीन जागा सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झालेल्या आहेत आता एकूण सोळा जागांचे सोडत झाले महिलांसाठी किती एकूण सोळा जागांमधल्या महिलांसाठी आठ जागा ह्या आरक्षित झालेल्या आहेत